इयत्ता पहिली, विषय मराठी, घटक क्रमांक 25, अक्षरगट क्रमांक ७, न ख थ भ औ एक काना दोन मात्रे. हा घटक आपण नवीन अभ्यासक्रम 2025 नुसार अध्ययन निष्पत्तीसह पाहणार आहोत. यापूर्वीचे तुम्ही अक्षरगट क्रमांक 1 ते अक्षरगट क्रमांक 6 जर पाहिले नसतील तर ते अवश्य पहा. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर गरजूपर्यंत शेअर देखील करा. सुरुवातीला आपण अध्ययन निष्पत्ती पाहूयात. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 10.1. विद्यार्थी अक्षरांच्या ध्वनीमधून स्वर व व्यंजनांचे ध्वनी वेगळे करतो. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 10.1.2. विद्यार्थी शब्दातून अक्षरांचे ध्वनी वेगळे करतो. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 10.3.3. विद्यार्थी वर्णमालेतील सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे वापरून स्वतः शब्द लिहितो आणि त्यावरून वाक्य सांगतो. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 10.4. विद्यार्थी योग्य उच्चार आणि ध्वनिविरामासह लहान परिच्छेद अचूकपणे वाचतो. चित्र बघ, नाव सांग आणि दाखव. न पणतीचा, न बाणाचा, न प्राण्याचा, न पाण्याचा, ख खडूचा, ख खजूरचा, ख खटाऱ्याचा, थ थव्याचा, थ थारचा, थ थांब्याचा. चित्र बघ, नाव सांग, अक्षरचित्र जोडी जुळव. इथे आपण दिलेल्या अक्षरांना अक्षरचित्र जोडी जुळवूया. पहिलं अक्षर आहे न. नला आपण दिलेल्या अक्षराच्या चित्रजोडीसोबत जोडूया. पणती. पणती या शब्दामध्ये न कुठं आहे पहा, हे आहे न, म्हणून आपण बाणाने नला जोडूया. पुढचा शब्द आहे फणी. फणी या शब्दामध्ये न कुठं आहे पहा, हे आहे न, म्हणून आपण बाणाने न या अक्षराला जोडूया. आता आपण ख हे अक्षर पाहूया.
पहिला शब्द आहे खडू. खडू या शब्दामध्ये ख कुठं आहे पहा, हे आहे ख, म्हणून आपण खडूमधील ख हे मोठ्या खला बाणाने जोडूया. खजूर. खजूर या शब्दामध्ये ख कुठं आहे पहा, हे आहे ख, म्हणून आपण ते देखील बाणाने खशी जोडूया. आता आपण थ हे अक्षर पाहूया. पहिला शब्द आहे नथ. नथ या शब्दामध्ये थ कुठं आहे पहा, हे आहे थ, म्हणून आपण थ हे अक्षर बाणाने जोडूया. पुढचा शब्द आहे थवा. थवा या शब्दामध्ये थ कुठं आहे पहा, हे आहे थ, म्हणून आपण थ हे अक्षर देखील बाणाने जोडूया. गिरव, लिही व म्हण. इथे आपण सुरुवातीला न हे अक्षर गिरवूयात आणि म्हणूयात. हा आहे पहिला स्ट्रोक. उभी रेघ म्हणजे दुसरा स्ट्रोक आणि आडवी रेघ म्हणजे तिसरा स्ट्रोक. याप्रमाणे आपण न हे अक्षर गिरवूयात, लिहूयात आणि म्हणूयात. न बाणाचा, न पणतीचा, न पाण्याचा, न प्राण्यांचा. आणि याच प्रकारे आपण न हे अक्षर गिरवूयात आणि लिहूयात. न, न. आता आपण ख हे अक्षर गिरवूयात. हा आहे पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, अर्धा गोल म्हणजे तिसरा स्ट्रोक, उभी रेघ चौथा स्ट्रोक आणि आडवी रेघ म्हणजे पाचवा स्ट्रोक. याप्रमाणे आपण ख हे अक्षर गिरवूयात आणि म्हणूयात. ख खडूचा, ख खटाऱ्याचा, ख खडकाचा, ख ख. आणि याच प्रकारे आपण ख हे अक्षर गिरवूयात आणि लिहूयात. आता आपण थ हे अक्षर गिरवूयात आणि लिहूयात. हा आहे पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, उभी रेघ म्हणजे तिसरा स्ट्रोक आणि आडवी रेघ म्हणजे चौथा स्ट्रोक. या प्रकारे आपण थ हे अक्षर गिरवूयात आणि लिहूयात. थ थव्याचा, थ थार गाडीचा, थ थांब्याचा, थ. आणि याच प्रकारे आपण थ हे अक्षर गिरवूयात आणि लिहूयात. आता आपण भ आणि औ अक्षरांचा सराव घेऊयात. भ भोवऱ्याचा, भ भटजीचा, भ भाकरीचा, भ भुंग्याचा, औ औषधाचा, औ अवताचा, औ अवजाराचा. चित्र बघ, नाव सांग, अक्षर शब्द जोडी जुळव. आता इथे आपण सुरुवातीला भ हे अक्षर दिलेल्या अक्षरासोबत जोडूया. सुरुवातीला पहा, पहिला शब्द आहे भुंगा. भुंगा या शब्दामध्ये भ कुठं आहे पहा, हे आहे भ, म्हणून आपण बाणाने भ हे अक्षर शब्दजोडीशी जुळवलं. पुढचा शब्द आहे भाकरी. भाकरी या शब्दामध्ये भ कुठं आहे पहा, हे आहे भ, म्हणून आपण भ हे अक्षर शब्द जोडी जोडूयात भ या अक्षरासोबत. पुढचा शब्द आहे भिंगरी. भिंगरी या शब्दामध्ये भ कुठं आहे पहा, हे आहे भ, म्हणून आपण भिंगरी या शब्दातील भ हे अक्षर भ सोबत बाणाने जुळवूया. पुढचा शब्द आहे भोवरा. भोवरा या शब्दामध्ये भ कुठं आहे पहा, हे आहे भ, म्हणून आपण भ हे अक्षर भोवऱ्यासोबत जोडूया. आता आपण औ हे अक्षर पाहूयात आणि औ हे अक्षर दिलेल्या अक्षर शब्द जोडीसोबत जुळवूया. पहिला शब्द आहे औषध. औषध या शब्दामध्ये औ कुठं आहे पहा, हे आहे औ, म्हणून आपण बाणाने औ हे अक्षर जोडूया. पुढचा शब्द आहे औत. औत या शब्दामध्ये औ कुठं आहे पहा, हे आहे औ, म्हणून आपण औ हे अक्षर औ या अक्षर शब्द जोडीसोबत जुळवले. गिरव, लिही व म्हण. आता आपण दिलेली अक्षरे गिरूयात. सुरुवातीला आपण भ हे अक्षर गिरूया. हा आहे पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, हा तिसरा स्ट्रोक आणि हा चौथा स्ट्रोक. याच प्रकारे आपण भ हे अक्षर गिरवूयात आणि लिहूयात. भ भटजीचा, भ भाकरीचा, भ भिंगरीचा, भ भोवऱ्याचा, भ, भ. आता आपण औ हे अक्षर गिरवूयात आणि लिहूयात. हा पहिला स्ट्रोक, हा दुसरा, हा तिसरा, उभी रेघ म्हणजे चौथा, दुसरी उभी रेघ म्हणजे पाचवा, आडवी रेघ म्हणजे सहावा स्ट्रोक आणि त्यानंतर सातवा आणि आठवा स्ट्रोक. याप्रमाणे आपण औ हे अक्षर गिरवूयात आणि लिहूयात. औ औषधाचा, औ औताचा, औ अवजाराचा, औ. आणि याच प्रकारे आपण औ हे अक्षर गिरवूयात आणि लिहूयात. औ, औ, औ. एक काना दोन मात्रे जोडून लिही, ऐक व म्हण. आता आपण दिलेल्या अक्षरांना एक काना दोन मात्रे देऊया. जसे क ला एक काना दोन मात्रे कौ, म, मला एक काना दोन मात्रे मौ, ल, ल ला एक काना दोन मात्रे लव, म, मला एक काना दोन मात्रे मौ, ल, ल ला एक काना दोन मात्रे लव, घ, घ ला एक काना दोन मात्रे घौ, र, र ला एक काना दोन मात्रे रौ, ब, ब ला एक काना दोन मात्रे बौ, न, न ला एक काना दोन मात्रे नौ, स, स ला एक काना दोन मात्रे सौ, द, द ला एक काना दोन मात्रे दौ, ड, ड ला एक काना दोन मात्रे डौ, व, व ला एक काना दोन मात्रे वौ, ग, ग ला एक काना दोन मात्रे गौ, ध, ध ला एक काना दोन मात्रे धौ, य, य ला एक काना दोन मात्रे यौ, फ, फ ला एक काना दोन मात्रे फौ.
प, पला एक काना दोन मात्रे पाऊ. त, तला एक काना दोन मात्रे तौ. च, चला एक काना दोन मात्रे चौ. ळ, ळला एक काना दोन मात्रे ळौ. ह, हला एक काना दोन मात्रे हौ. झ, झला एक काना दोन मात्रे झौ. ज, जला एक काना दोन मात्रे जौ. श, शला एक काना दोन मात्रे शौ. न, नला एक काना दोन मात्रे नौ. ख, खला एक काना दोन मात्रे खौ. थ, थला एक काना दोन मात्रे थौ. भ, भला एक काना दोन मात्रे भौ. वाचनपाठ 7. आता आपण वाचनपाठ 7 पाहूया. सौरभची आजी जेवण बनवते. सौरभची आजी जेवण बनवते. चवदार भाजी करते. मुगाची खिचडी करते. पालकची भजी करते. नाचणीचे धिरडे करते. डाळीचे वडे करते. बाजरीची भाकरी खरपूस भाजते. रुचकर चवीची थाळी सजते. आता काही प्रश्नांची उत्तरे सांग. सौरभची आजी सौरभसाठी कोणकोणते पदार्थ बनवते? सौरभची आजी सौरभसाठी मुगाची खिचडी, भजे, धिरडी, वडे, भाकरी हे पदार्थ बनवते. तुला तुझ्या आजीने केलेला कोणता पदार्थ आवडतो? मला माझ्या आजीने केलेली पुरणपोळी, लाडू हे पदार्थ आवडतात.
चित्रासंबंधी शब्द लिही. इथे आपल्याला एक चित्र दिलेले आहे, झाडाचे चित्र आहे आणि त्याशी संबंधित आपण शब्द लिहूया. फुले, फुलपाखरू. आणखी कोणते शब्द आहेत पहा इथं? झाड, गवत, खोड. शब्द साखळी पूर्ण करा. इथे आपल्याला एक शब्द दिलेला आहे आणि त्या शब्दाच्या शेवटच्या अक्षरापासून सुरू होणारे शब्द लिहूया. पहिला शब्द आहे पान. यामध्ये न या अक्षरापासून सुरू होणारा शब्द लिहा. नथ. नथ या शब्दामध्ये नथ. नथ या शब्दामध्ये शेवटचा अक्षर आहे थ. आता आपण थ पासून सुरू होणारा शब्द शोधूयात आणि लिहूया. थवा. थवा या शब्दामध्ये व या अक्षरापासून सुरू होणारा दुसरा शब्द सांगा. वानर. वानर या शब्दामध्ये र शेवटी आहे म्हणून आपण र पासून सुरू होणारा दुसरा शब्द सांगूयात. रस. रस या शब्दामध्ये शेवटचे अक्षर आहे स म्हणून आपण स पासून सुरू होणारा दुसरा शब्द सांगूयात. साई. साई. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. इयत्ता पहिलीचे सर्व विषयांचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन शैक्षणिक व्हिडिओसह.